ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी गुरुपुष्यमृत योग आला आहे. गुरुवारी येणाऱ्या पुष्य नक्षत्राला गुरुपुष्यमृत योग असे म्हणतात. या दिवशी केली जाणारी सेवा व साधना ही इतर दिवसांपेक्षा प्रभावकारी असते. या दिवशी आपल्या गुरूंची सेवा जरूर करावी. गुरुच असतात जे आपल्याला या भवसागरातून तारण्याचे कार्य करत असतात. त्यामुळे आपली कृतज्ञता नेहमी त्यांच्या चरणांजवळ ठेवावी. गुरुस्मरण करावे. या दिवशी अमावस्या असल्याने आपल्याला इतर कार्य देखील करायची आहेत. जसे सकाळी लवकर उठून घराची साफसफाई करावी. घरातील लादी पुसताना पाण्यात मीठ, गोमूत्र व लिंबाचा रस घालून फरशी पुसावी. अंगण स्वच्छ करावे. उंबरठा स्वच्छ करावा. उंबरठ्यावर हळद, गोमूत्र व गंगाजलाचे लेपन करावे. रांगोळी काढावी. पाण्यात खडे मीठ घालून अंघोळ करावी. त्यानंतर स्वयंपाकघर स्वच्छ करून शेगडीची पूजा करावी. सूर्यदेवांना व तुलसी मातेला जल अर्पण करावे. गायत्री मंत्र म्हणावा. देवघर स्वच्छ करून देवांना देखील स्वच्छ करावे. त्यांच्या व्यवस्थित मांडणी करून दिवा लावावा व देवांची गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशी पंचोपचार पूजा करावी. गोडाचा नैवेद्य दाखवावा. कर्पूरारती करावी. प्रार्थना करावी. स्वयंपाकघरात गोड पदार्थ बनवून देवाला नैवेद्य दाखवावा. त्यानंतर दुपारी बारा वाजता पितरांना दही भाताचा नैवेद्य दाखवावा व पितृस्तुती अष्टक म्हणावे. त्याचबरोबर तिळाने, काळ्या तिळाने तर्पण करावे. तसेच या दिवशी गुरुपुष्यमृत योग आल्यामुळे गुरूंची सेवा करावी. गुरु हे अंतिम सत्य आहेत. त्यांनी दिलेला गुरुमंत्र जप करावा. त्याचबरोबर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय पठण करावा. घोर कष्टोद्धारण स्तोत्र पठण करावे. त्यानंतर या दिवशी माता महालक्ष्मीची व भगवान विष्णूंची देखील सेवा करावी. यासाठी कुंकुमार्चन, लक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्राचे एकवीस मंडल करावे. त्याचबरोबर कालभैरव अष्टकम, कर्पूर होम देखील करावा. अशा प्रकारे आपण हा गुरुपुष्यमृत योग या दिवशी साजरा करू शकतो आणि आपल्या गुरुची सेवा करू शकतो. महा अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची देखील साधना करायची आहे. तर ही साधना आपण कशी करायची? तर एका पात्रात माता महालक्ष्मीची मूर्ती व श्रीयंत्र घ्यावे. त्यावर ओम लक्ष्मी माताय नमो नमः असे करत कुंकुमार्चन करावे. त्यानंतर श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्र यांचे पठण करावे.
लक्ष्मी गायत्री मंत्र व विष्णू गायत्री मंत्र याचे पठण करावे. लक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्रम याचे पठण करावे. आसनावर बसून कमळगट्ट्याच्या माळेने ओम श्रीम नमः या मंत्राचा आपण जप करू शकतो. त्याचबरोबर ललिता सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनाम याचे पठण करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला जमतील तशा या साधना सेवा आपण करायच्या आहेत. तर या साधना आपण सकाळी, प्रदोषकाळी किंवा रात्री करू शकतो. तर याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.